शिवसेना नेते आमदार आदित्य ठाकरे, खासदार संजय राऊत आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार संजय जाधव यांनी मंठा तालुक्यातील पूरपरिस्थितीची पाहणी केली. मंठ्यातील खुर्द पांगारीच्या अतिवृष्टीग्रस्त शेतकरी आणि महिलांशी संवाद साधत मदत करण्याचं आश्वासन दिलंय. मंठ्यातील खुर्द पारगी मंठ्यातील खुर्द पांगरीला शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांनी धावती भेट दिली. घरातील अन्नधान्य, शेती साहित्य, शेतीचे आणि पिकांचे नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांशी संवाद साधत दिलासा दिला. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना नेते लक्ष्मण वडले, जिल्हा प्रमुख तथा बाजार समितीचे सभापती ए जे बोराडे पाटील, भास्कर आंबेकर, संजय लाखे पाटील, अनिरुद्ध खोतकर, गोपाळराव बोराडे, नितीन जेथलिया, ॲडव्होकेट पंकज बोराडे, कल्याणराव बोराडे यांच्यासह उपविभागीय अधिकारी पद्माकर गायकवाड, मंठा तहसीलदार सोनाली जोंधळे उपस्थित होत्या. प्रतिनिधी अमोल राऊत, N T V news Marathi, Mantha, Jalna.